सहा नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीसला ब्रिटिश नेव्हीची सबमरीन एच एम एस Perseus माल्टाहून इजिप्तमधल्या अलेक्झांड्रियाकडे निघालं. प्रवासात अचानक एक भयंकर गोष्ट घडली. रात्रीचे दहा वाजले होते. तेवढ्यात ही सबमरीन एका इटालियन स्फोटक माईनला धडकली आणि एक मोठा स्फोट झाला. सबमरीन हळूहळू समुद्राच्या तळाकडे बुडायला लागली. या सबमरीनमध्ये एकूण एकसष्ट जण होते, एकोणसाठ कर्मचारी आणि दोन प्रवासी. आणि त्या दोन प्रवाशांपैकी एक होता एकतीस वर्षांचा जॉन केप्स. हा जॉन एकमेव असा माणूस होता जो या अपघातात वाचला होता आणि अठरा महिने कोणालाच माहीत नव्हतं की तो जिवंत आहे की मेलाय, कारण अशा अपघातातून कोणी वाचणं शक्यच नव्हतं. अठरा महिन्यांनी जॉन घरी तर आला, पण कोणीच त्याच्या स्टोरीवर विश्वास ठेवत नव्हतं. आता नेमकं त्या अपघातात घडलं काय आणि जॉन केप्स हा अठरा महिने कुठे होता हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. जेव्हा हा स्फोट झाला तेव्हा सबमरीनची लाईट गेली होती. समुद्राचं पाणी आत यायला लागलं आणि सबमरीन एकशे सत्तर फूट खोल तळाला जाऊन थांबलं. त्यातच जॉनला एक टॉर्च मिळाला. त्या उजेडात त्याने पाहिलं तर सगळीकडे पाणी साचलं होतं, ऑक्सिजन संपत चाललं होतं आणि आजूबाजूला बघतो तर इतर लोकांचे मृतदेह पडलेले होते. जॉन मृतदेहांवरून चालत इंजिन रूमपर्यंत गेला, पण पुढचा गेट उघडणं धोक्याचं होतं, कारण एक चूक आणि सगळं पाणी आत शिरलं असतं. तितक्यात त्याला आवाज आला आणि बाजूला बघतो तर काय, तिथे तीन माणसं जिवंत होती. आता चौघांनी मिळून बाहेर पडायला प्रयत्न सुरू केले. त्यांनी लगेच एस्केप चेंबर गाठलं. तिथे त्यांना एस्केप सूट्स मिळाले. पण आता एक अडचण होती. हे सूट्स जास्तीत जास्त समुद्रात शंभर फूट खोलपर्यंत वापरता येणारे होते आणि सबमरीन एकशे सत्तर फूट खाली होतं. त्याच सबमरीनचं रिडिंग खराब झालं होतं, ते दोनशे सत्तर फूट दाखवत होतं. त्यामुळे त्या चौघांना माहीतच नव्हतं की ते सगळे एक्झॅक्ट किती खोल आहेत. त्यांना वाटलं बाहेर निघणं मुश्किल आहे, पण त्या चौघांनी ठरवलं इथे तडफडत मरण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे रिस्क घ्यायची. बाहेर पडायच्या आधी त्यांनी पटकन थोडी विस्की घेतली आणि एस्केप चेंबरमधून बाहेर पडले. आता चौघे सबमरीनच्या बाहेर पडले होते. एक तर ते एकशे सत्तर फूट खोल होते, त्यामुळे पाण्याच्या प्रेशरमुळे त्यांना जास्त मुवमेंट करता येत नव्हती. त्यांना त्यांची हाडं मोडतायत की काय असं वाटायला लागलं. पाण्याच्या दबावाने त्यांचा श्वास कोंडायला लागला आणि त्या तिघांचा जीव गेला. जॉन कसा बसा समुद्राच्या वर आला, पण आता त्याचं शरीर त्याला साथ देत नव्हतं. इतका त्याला त्रास व्हायला लागला. तो हातपाय हलवू शकत नव्हता. त्यातच त्याला लांब एक ग्रीक बेट दिसलं, जे जवळपास आठ किलोमीटर लांब होतं. तो कसाबसा हातपाय मारत किनाऱ्यावर आला आणि बेशुद्ध पडला. काही ग्रीक मच्छीमारांनी त्याला वाचवलं आणि घरी घेऊन गेले, पण त्यांनी जॉनला लपवून ठेवलं. आता प्रश्न असेल की त्याला लपवून का ठेवलं?
कारण त्यावेळी तिथे इटालियन सैन्याचा कंट्रोल होता आणि जर जॉन त्यांना दिसला असता तर इटालियन सैनिकांनी त्याला जागीच गोळ्या घातल्या असत्या. मग त्या इटालियन सैनिकांपासून वाचण्यासाठी मच्छीमारांनी काय केलं तर जॉनचा लुकच बदलला. त्याच्या केसांचा रंग ब्राऊन केला, जेणेकरून तो तिथला लोकल आहे असं वाटेल. आणि पुढचे अठरा महिने जॉन त्या बेटावर लपून राहिला. मग मे एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये एका मच्छीमाराच्या मदतीने तो चोरट्या बोटीने तुर्कीला आणि तिथून फायनली अलेक्झांड्रियाला पोहोचला. पण इथे एक ट्विस्ट आला, तो म्हणजे काही बुद्धिवादी लोकांनी जॉनची सर्व्हायवल स्टोरी खोटी आहे असं सांगितलं, कारण सबमरीन मधल्या लोकांच्या यादीत त्याचं नाव नव्हतं आणि एस्केप चेंबरचे नट हे बाहेरून बंद होतात, आतून नाही. मग जॉनने ते उघडले कसे, असे बरेच प्रश्न उभे राहिले. पण जॉनकडे एकच पुरावा होता, तो म्हणजे त्याची गोष्ट, ज्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. म्हणून लोक त्याला खोटारडा म्हणायला लागले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जॉन मेला. तो मरेपर्यंत कोणीच त्याच्या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. मग त्याच्या मृत्यूनंतर बारा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा या प्रकरणाची चौकशी झाली तेव्हा असं समोर आलं की जॉन खरं बोलत होता, कारण त्याने सांगितलेल्या जागी ते सबमरीन सापडली. बंकर, एस्केप चेंबर, उघडलेलं गेट आणि ती विस्कीची बॉटल, सगळं तसंच होतं. त्यात त्याने सांगितलेला मीटर जो अजूनही दोनशे सत्तर फूट खोल दाखवत होता. जेव्हा जॉन जीव तोडून सत्य काय हे सांगत होता तेव्हा त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही. त्याला न्याय मिळाला तब्बल बारा वर्षे लागली. तुम्हाला जॉनची सर्व्हायवल स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.